वाईट काळात सोडून गेलेले सत्ता येताच पुन्हा परत येतील रोहिणी खडसे यांचे वक्तव्य महिलांचा आवाज कोणी दाबू शकत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळाल्याने अनेक महिला सक्षम झाल्यात संपत्ती देखील महिलांना पुरुषांबरोबर वाटा मिळाला माजी गृहमंत्री पाटील यांनी डान्स बंद केले पण आता लोकसभा डोळ्यासमोर ठेवून भाजपने लोकसभेला तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे हा आरक्षणाचा जुमला आहे महिलांच्या पाठीशी राष्ट्रवादी पक्षच खंबीरपणे उभा आहे काही लोक वाईट काळात पक्षाची साथ सोडून सत्तेत भ्रष्ट जुमला मित्रमंडळ सामील झालेले आहे पण हेच लोक आता पुन्हा सत्ता आली की आपल्याकडे येतील असा टोला राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी संघर्षात कारण आपल्याला म्हणतात ना असं सगळे चित्र दाखवतात फक्त आपल्या महिलांना दहा हातच असतात किती काम करतो म्हणजे आता माझ्या मुलं का शाळेतून काही केलं असेल की नाही सासूबाईने औषध घेतली असेल की नाही कि घराचा दरवाजा बंद केला असेल की नाही सगळ्या विचार करून आम्ही आज इथे बसलेलो असतो शेवटी आम्ही हुशार आहे म्हणून आपण आता टाईम दहा गोष्टींचा विचार पण जाऊ शकतो आणि दहा काम पण करू शकतो माझा ही सगळी हुशारी फक्त घर कामासाठी वापरायची या आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला स्वतःच व्यासपीठ दिलं तुमचं स्वतःला सिद्ध करायचं जे व्यासपीठ दिलंय ना त्या व्यासपीठावरती उतरून बाहेर पडायची गरज आपल्या माता भगिनींना आहे तेव्हाच आपण महिलांना जो अपेक्षित बदल आहे ना तो करू शकतो सहज दिलाय का जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातला एक भारतातला एकमेव पक्ष असा आहे कि त्यांनी फक्त आश्वासन नाही दिलं तर त्यांनी महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं काम केलं मला सांगा आता किती दिवस आपण सगळे ऐकतोय भारतीय जनता पार्टीने आपल्याला नवीन जुमला दिला आरक्षणाचा आरक्षण मिळाला का तो बोरच एक आहे त्याच्यावर तारीख नाही त्याच्यावर किंमत नाही कधीतरी भविष्यात देऊ आम्ही तो येत्या लोकसभेच्या इलेक्शनचा जुमला पण आदरणीय पवारसाहेबांनी आम्हाला तेहतीस टक्के आरक्षण दिलं त्या आरक्षणाच्या जीवावरती सरपंच झालो ग्रामपंचायतला सरपंच पंचायत समितीला सभापती होऊ शकतो आज जिल्हा परिषदला सभापती अध्यक्ष होऊ शकतोय ना फक्त आरक्षण दिले आणि महिलांचं सक्षमीकरण झालं असं का असं ना मग तुम्हाला सीमेवरती संरक्षण माझ्या माता भगिनी ह्या सक्षम त्या लढू शकतात म्हणून त्यांना तिथेही आरक्षण दिलं मग त्याच्या माझ्या माता भगिनी बरेच आपल्या अशा अडचणी होऊन गेल्यानंतर काही वाईट प्रसंग जर आपल्या घरावरती झाला किंवा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आपल्यावरती अशी परिस्थिती येते की आता काय करायचं अशा ही परिस्थिती म्हणजे माझ्या माता भगिनीला एकट वाटून नये म्हणून वडिलांच्या मध्ये पन्नास टक्के अधिकार देण्याचा निर्णय हा ज्या ज्या माता भोगिनीच्या वरती परिस्थिती आली ना त्यांना माहिती आहे हा निर्णय खूप महत्वाचा आपण पन्नास टक्के नाही घेणार कारण आपल्या माता भोगिनी सोडायची सवय असते जाऊ दे आई वडिलांच आहे मला नकोय भावाला लागणार आहे मला नकोय त्याला लागतंय त्याला नकोय पण ज्याच्यावर फार वाईट ना तेवढा अधिकार थोडफार मिळत की नाही त्याच्यावरही आपण करतो आपण जगू शकतो पण हा आधार येणं हा खूप महत्वाचा आहे ज्यावेळेस वाईट काळ येतो ना त्या वाईट काळाला जी लोक चालती होतात त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आता सगळे महाराष्ट्र बघितलं असेल जरा सत्ता इव्हि तिकडे गेली तर सगळे तिकडे जायला लागले चांगले की नाही का सत्तेसाठी गेलेत ना म्हणजे थोडे दिवस थो सत्ता नव्हती म्हणून तिकडे जगित जायचं इकडे सत्ता नाही काळजी करू नका ज्या दिवशी सत्ता करणार नाही ना आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल तिकडचे कारण तुम्ही निष्ठावंत सगळे तिकडे आहात आणि आम्ही का बोलू शकतो कारण तुमच्या सारख्या सगळ्या निष्ठावंत महिला आज पवारसाहेबांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही हे बोलू शकतो आणि खरंच मला तुमचा प्रचंड असा अभिमान आहे की तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी गेला नाही तुम्हाला रोजच्या किती आश्वासनं येत असतील त्याही आश्वासनांना बळी पडला नाही आणि पक्षाची विचारधारा आणि आदरणीय पवारसाहेब आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वावर जो पक्ष काम करतोय ना तो तो <ao> आगा आगा जाओन जाओन जो महिलांसाठी काम करतोय त्या पक्षाचा तुम्ही सगळ्या पाठीशी उभं राहा म्हणून मला अभिमान आहे आणि सोपाय पाहू सगळं आज आदरणीय पवार साहेब प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जाऊन मेळावे कशासाठी घेत आहे तुमच्या माझ्यासाठी घेत आज परिस्थिती महाराष्ट्रात कशी आहे आज बेरोजगारी वाढली आहे महागाई वाढली आहे आणि महागाईचं तर सगळ्यात मोठी झाड माझ्या माता बघी पडली कारण नवऱ्याने कमावून का आणलेला आपल्याला किती प्रमाणात कसा खर्च करायचा हे सगळं बजेट आपल्याला मग खर्च असेल मुलांच्या आईवडिलांचा खर्च असेल प्रवासाचा खर्च असेल सगळं बजेट लावताना कार्यवासी कसं का होते माझी मला प्रत्येक वेळेस मुलाने मी मागितलं की जर असा आठवडा हात घ्यावा लागतो थांब जरा पुढे बघू मग असं जर प्रत्येक ठिकाणी का होत आहे आज तेलाचे भाव वाढले की नाही आज तुम्हीचे भाव वाढले की नाही आज तुमच्या गॅस सिलेंडरचे भाव वाढले की नाही बोलायला तयार आहे का त्याच्यावर नका बोल महाग चर्चा नाही चर्चा वेगळी चालली सगळ्यांनीच काल अनुभवली काय चर्चा चालली मला त्याच्यावर बोलायचं नाही पण मग महागाईवर मी बोलणार नाही बेरोजगारीवर बोलणार नाही तुमच्या मुलांना नोकरी लावण्यावर बोलणार नाही तुमच्या विकासाचा बोलणार नाही फक्त पक्ष कोडाखोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय बरं हे फार चांगलं चित्र आहे असं मला वाटत नाही तुम्हाला तेही मला वाटत नाही पण मला हे सगळं करत असताना एक माता वातावरणी जे चांगले कार्यक्रम घेतले त्याचा मी नक्कीच उल्लेख करणार इथे कौतुकास्पद आहेच आणि तो मी कारण ज्या ज्या माता वगैरे आणि महिला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्तम करतात त्यात एक आपल्या सांगली जिल्ह्याचं महिलाचं नेतृत्व आहे उत्तम लोकनायक न्यूज